नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाध्याय वन पॉईंट टू सॉल्व करणार आहोत. एकूण सात प्रश्न आहेत आणि खूप सोपे आहेत, सोडूया. पहिलाच प्रश्न ॲज it is आपण ब्लँक पेजेसवर लिहून घेतलेला आहे. येथे एक आपल्याला संख्या दिलेली आहे आणि या संख्येमध्ये चार या अंकाची स्थानिक किंमत किती आहे, तर चार ऑप्शन्स दिलेले आहेत. कोणता ऑप्शन बरोबर आहे हे आपल्याला निवडायचं आहे. तर आता दिलेला नंबर आपण काय लिहून घेऊ, five seven eight three five four two. आणि विचारलं काय, या संख्येमध्ये चार या अंकाची स्थानिक किंमत, चार या अंकाची, चार नंबर हा आहे, याची स्थानिक किंमत आपल्याला ऑप्शन कसे दिलेले आहेत, टेनच्या पॉवरमध्ये दिलेले आहेत. आता टेनच्या पॉवरमध्ये ऑप्शन आहेत. चार हा दशक स्थानी अंक आहे, म्हणजे याला आपण कशानं मल्टिप्लाय करणार, दहाने. याची प्लेस व्हॅल्यू काय होईल, म्हणजे स्थानिक किंमत काय होईल या नंबरची, चार गुणिले दहा म्हणजे चाळीस होईल, बरोबर आहे. चाळीस, चाळीस म्हणजे काय, चार गुणिले दहा. येथे पॉवर काहीच नाही म्हणजे वन आहे, म्हणजे आपलं आन्सर काय येईल, हे चार नंबरचं आन्सर आपलं बरोबर आहे. म्हणजे आपण चारला काय करणार, पूर्ण डार्क करणार. फोर्थ ऑप्शन is correct, चारला आपण डार्क करणार. आता पहा, आपल्याला जर स्थानिक किंमत या प्रकारे दिली असेल टेनच्या पॉवरमध्ये, तर सोपी आयडिया कशी करायची, सात या अंकाची स्थानिक किंमत किती आहे, सात लिहायचा आणि समोर किती अंक आहेत, एक दोन तीन चार पाच, म्हणजे पाच शून्य वर लिहायचे आपण. म्हणजे ही झाली सात या अंकाची स्थानिक किंमत. आणि याला जर आपल्याला पॉवरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपण कसं लिहिणार, सात लिहिणार आणि गुणिले किती शून्य आहेत, पाच शून्य आहेत, तर आपण टेनचा पॉवर फाईव्ह करणार. आता या पाच या अंकाची स्थानिक किंमत काय होईल, पाच लिहिणार आणि पाच पुढे किती अंक आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे पाच समोर आपण सहा शून्य लिहिणार. आणि येथे जर पॉवरमध्ये लिहायचं असेल तर फाईव्ह गुणिले आणि दहाचा किती पॉवर घ्यावा लागेल, सहा शून्य आहेत म्हणून दहाचा पॉवर आपण सहा घेणार. आता येथे चार या अंकाची स्थानिक किंमत किती आहे, चार समोर किती अंक आहेत, फक्त एकच अंक आहे, म्हणजे चार समोर आपण झिरो लिहिणार, बरोबर आहे. यालाच कसं लिहिणार आपण, चार गुणिले चार समोर किती शून्य आहेत, एकच शून्य आहे, म्हणजे दहाचा पॉवर आपण एकच घेणार. याप्रमाणे आपला आन्सर काय येईल, चार गुणिले दहाचा घातांक एक, हे आपलं आन्सर बरोबर आहे. नेक्स्ट, दुसऱ्या प्रश्नामध्ये मित्रांनो ही संख्या दिलेली आहे आणि ती पॉईंटमध्ये दिलेली आहे. संख्या कशी आहे, त्रेपन्न पॉईंट चारशे छत्तीस. तर या संख्येत चारच्या उजवीकडील चार नंबर हा आहे, त्याच्या उजवीकडे तीन या अंकाची स्थानिक किंमत, उजवीकडील हा नंबर म्हणजे आपल्या उजव्या हाताला, चारच्या उजव्या हाताला म्हणजे हा नंबर, या अंकाची स्थानिक किंमत चारच्या डावीकडील तीनच्या, चारच्या डावीकडील तीनचा नंबर म्हणजे हा किती पट आहे? चारच्या डावीकडे एक तीन आहे आणि उजवीकडे एक तीन आहे. तर आपल्याला विचारलेलं काय, चारच्या उजवीकडील तीनची स्थानिक किंमत चारच्या डावीकडील तीनच्या स्थानिक किमतीपेक्षा किती पट आहे? तर आपण आपल्याला काय करावं लागेल, दोघांच्या प्रथम स्थानिक किमती काढावी लागतील. तर स्थानिक किमती काढू आपण. आता ही संख्या कशी आपल्याला पॉईंटमध्ये दिलेली आहे. पॉईंटमध्ये दिली असेल तर पॉईंटच्या अलीकडे जे अंक आहेत त्यांचा नियम वेगळा आहे स्थानिक किमती काढायचा, आणि पॉईंटच्या नंतर जे अंक आहेत त्यांचाही नियम वेगळा आहे प स्थानिक किमती काढायचा. तर आता त्रेपन्न पॉईंट चारशे छत्तीस असा नंबर आहे आपला. तर याची किंमत काय होईल, त्रेपन्न आहे, म्हणजे आपला हेच हाच नियम आपला, हा एकक स्थानचा अंक, हा दशक स्थानचा अंक. एकक स्थानचा अंक आहे म्हणून याला आपण वनने मल्टिप्लाय करणार, हा दशक स्थानचा आहे म्हणून याला आपण टेनने मल्टिप्लाय करणार. याची स्थानिक किंमत काय होईल, पाचची होईल पन्नास होईल. ह्या तीनची स्थानिक किंमत काय होईल, तीन होईल. तीन गुणिले एक म्हणजे तीन होईल, बरोबर आहे. आणि आता या पॉईंट नंतर जे अंक आहेत त्यांची स्थानिक किंमत काढायचा नियम वेगळा आहे. कसा आहे, आता ह्या चारची स्थानिक किंमत काय होईल, झिरो पॉईंट चार होईल, म्हणजे पॉईंट चार पॉईंट चार एवढीच आहे. पर परंतु या तीनची स्थानिक किंमत काय होईल, झिरो पॉईंट झिरो पॉईंट द्यायचा प्रत्येकाला, आणि पॉईंट आणि हा अंक आपल्याला तीनची स्थानिक किंमत काढायची आहे. मग पॉईंट आणि ह्या तीन यामध्ये किती अंक आहेत, फक्त एकच अंक आहे, म्हणून आपण काय करणार, पॉईंट आणि येथे एकच शून्य लिहिणार आणि तो नं नंबर जशाच तसा लिहिणार. आता या सहाची स्थानिक किंमत काय होईल, पॉय झिरो पॉईंट लिहायचं आणि पॉईंट आणि हा नंबर यामध्ये किती अंक आहेत, एक दोन, म्हणजे आपण दोन झिरो वाढविणार आणि इथे सिक्स लिहिणार. आपल्याला ही स्थानिक किंमत आणि ही तीनची स्थानिक किंमत दोघांची पट विचारलेली आहे. तर आपण काय करणार, प्रथम आपल्याला काय दिलेलं आहे, चारच्या उजवीकडील तीनची स्थानिक किंमत ही आलेली आहे झिरो पॉईंट झिरो थ्री. आपल्याला पट विचारली म्हणून आपण काय करणार, भागाकार घेणार. चारच्या डावीकडील कोणती आहे, तीन आहे स्थानिक किंमत, म्हणजे हा आपल्याला भागाकार घेतला तर आपला आन्सर येऊन जाईल झिरो पॉईंट झिरो थ्री आहे. आता येथे पॉईंट आहे तर आपल्याला तो पॉईंट कॅन्सल करण्यासाठी आपण काय करू, हा पॉईंट दोन घरं जर आपण या साईडला शिफ्ट केला म्हणजे इथ-, येथे पॉईंट आणला आपण तर काय होईल, हे फक्त थ्री होईल, बरोबर आहे. मग येथे इथला पॉईंट काय होईल, दोन घरं पुढे शिफ्ट होईल, म्हणजे येथे दोन झिरो वाढतील, म्हणजे थ्री झिरो झिरो होईल, बरोबर आहे. आता हे काटाकाटी करू आपण, तीन एक तीन, तीन एक तीन, म्हणजे काय राहील एक भागिले शंभर, असं आन्सर राहील आपलं, एक भागिले शंभर. आता ऑप्शनमध्ये आपल्याला हा पर्याय दिलेला नाही आहे, आता हा भागाकार केल्यावर आपल्याला हे आन्सर आलेलं आहे, परंतु आपल्या ऑप्शनमध्ये ते आन्सर नाही आहे. मग आपल्याला ऑप्शनपैकी एखादा आन्सर येईल का, याला कन्वर्ट करता येईल का? तर याला आपण असं करू, शंभर म्हणजे काय, दहाचा वर्ग होईल, बरोबर आहे, असं लिहिलं आपण. ते ऑप्शन आहे का याच्यात? एक भागिले दहाचा वर्ग येथे कुठेच नाही आहे, त्यामुळे असं पण नाही, परंतु हे ऑप्शन आहे आपल्याला. मग याला आपल्याला असंही करता येते, छेदामध्ये दहाचा वर्ग आहे, बरोबर आहे. मग आपल्याला याला जर अंशामध्ये न्यायचं असेल तर काय होतं हो, घातांक साईन चेंज होते, येथे प्लस आहे म्हणजे येथे काय होईल, मायनस टू होईल. ही व्हॅल्यू येईल आपली. हा रूल कोणता आहे आपला, वन अपॉन एचा पॉवर यम. याला आपण कसं लिहिणार, हा जर पॉवर मायनस करायचा असेल तर आपण कसं लिहितो, एचा पॉवर मायनस यम. हा घातांकाचा नियम आहे आपला, सातवी आठवीला झालेला आहे. ऑप्शन नंबर फोर आपला करेक्ट आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या संख्येतील चार व पाच या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वात जास्त आहे? हे चार ऑप्शन दिलेले आहेत आणि चार आणि पाच प्रत्येकाच्या आपल्याला स्थानिक किमती काढाव्या लागतील आणि जी बेरीज जास्त असेल ते ऑप्शन आपला करेक्ट येईल. तर आता हा नंबर घेऊ आपण पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी. चारची स्थानिक किंमत काय होईल आणि पाचची स्थानिक किंमत काय होईल? चारची स्थानिक किंमत येथे चारच होईल कारण एकच स्थानचा अंक आहे. पाचची स्थानिक किंमत काय होईल, पाच समोर दोन दोन अंक आहेत म्हणजे येथे दोन झिरो वाढतील. आता यां यांची जर आपण बेरीज घेतली तर काय होईल, पाचशे चार होईल, बरोबर आहे. या दोघांची बेरीज पाचशे चार म्हणजे चार आणि पाच या दोन स्थ अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती आली येथे, पाचशे चार आलेली आहे. आता या नंबरची आपण चेक करू, त्या नंबरची काय येईल, अठ्याहत्तर आणि चोपन्न, याची किंमत चार होईल स्थानिक किंमत आणि याची स्थानिक किंमत पन्नास होईल. या दोघांची जर बेरीज घेतली आपण तर चोपन्न होईल, बरोबर आहे. आता पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस, आता पाचची स्थानिक किंमत किती होईल, पाच नंतर दोन अंक आहेत म्हणजे पाचशे होईल आणि चारची स्थानिक किंमत चाळीस होईल. या दोघांची जर बेरीज घेतली आपण तर काय होईल, पाचशे चाळीस होईल, बरोबर आहे. दोघांची बेरीज पाचशे चाळीस होईल. आता आपण हा नंबर चेक करू, अठ्याहत्तर पंचेचाळीस, अठ्याहत्तर पंचेचाळीस याची स्थानिक किंमत पाचच होईल आणि याची स्थानिक किंमत चाळीस होईल, परंतु या दोन स्थानिक किमतीची बेरीज किती होईल, पंचेचाळीस. आता सर्वात मो जास्त बेरीज विचारली आपल्याला, बेरीज सर्वात जास्त को कोणाची आहे, हे पाचशे चार आहे, हे पाचशे चाळीस आहे, पाचशे चाळीस सर्वात मोठी आहे, बरोबर आहे. पाचशे चाळीस कोणत्या नंबरची आहे, पाचशे चाळीस बेरीज कोणत्या नंबरची आलेली आहे, पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस, पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस म्हणजे ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे आपला. मग तीनला आपण पूर्ण डार्क करणार.
नेक्स्ट, खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो हा. ही संख्या दिलेली आहे आपल्याला त्र्याऐंशी सहाशे त्रेचाळीस. या संख्येमध्ये तीन या अंकाच्या किमतीतील फरक किती? तीन येथे एकदा आहे आणि येथे एकदा आहे. या तीनची स्थानिक किंमत आणि या तीनची स्थानिक किंमत काढू आपण. दोघांतील फरक किती येईल पाहू आपण. या तीनची स्थानिक किंमत काय होईल? एकक स्थानीच आहे म्हणजे याची स्थानिक किंमत तीनच होईल. परंतु या तीनची स्थानिक किंमत काय होईल? तीन. तीन नंतर किती अंक आहेत? एक, दोन, तीन, म्हणजे येथे तीन झिरो येतील, बरोबर आहे. आता दोघातील आपल्याला फरक विचारलेला आहे. मग तीन हजारमधून तीन गेले, तीन हजारमधून जर मायनस तीन केले आपण तर आन्सर काय येईल? तीन हजारातून तीन गेले तर दोन हजार नऊशे सत्त्याण्णव आन्सर येईल, बरोबर आहे. दोन हजार नऊशे सत्त्याण्णव पर्याय आहे आपला दुसरा पर्याय, म्हणजे ऑप्शन नंबर टू आपला करेक्ट आहे. स्थानिक किमतीतील फरक किती आला आपला? दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. नेक्स्ट, येथे मित्रांनो थ्री एक्स प्लस वाय ही दोन अंकी संख्या सहासष्ट आहे. जर एकक स्थानी वाय असेल तर एक्सची किंमत काढायची आपल्याला. Three x plus y equal to सहासष्ट दिलेलं आहे आपल्याला. जर एकक स्थानी वाय असेल, आपण सहासष्टला काय करू? स्थानिक किमतीमध्ये कन्वर्ट करू. ह्या सहाची स्थानिक किंमत काय होईल? साठ होईल आणि या सहाची स्थानिक किंमत सहाच होईल, बरोबर आहे. सहासष्टला आपण असं लिहिलं थ्री एक्स प्लस वाय. तर एकक स्थानी वाय असेल म्हणजे एकक स्थानी वाय आहे येथे, म्हणजे वायची किंमत काय होईल? सिक्स होईल, बरोबर आहे. तर मग दशक स्थानी म्हणजे आपण हे लिहू शकतो थ्री एक्स बरोबर साठ. त्यावरून एक्सची व्हॅल्यू काढता येईल आपल्याला, एक्स इक्वल टू साठ भागिले तीन, देअरफॉर एक्स इक्वल टू काय होईल? वीस. म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती येईल आपली? वीस येईल. ऑप्शन नंबर एक आपला करेक्ट आहे. एकला आपण डार्क करणार. किंवा हे जर असं सोडवायचं असेल, आपल्याला नंबर कोणता दिलेला आहे? दोन अंकी सहासष्ट दिलेला आहे, बरोबर आहे. सहासष्टला आपण कसं लिहिणार? याची स्थानिक किंमत सहा आहे आणि याची स्थानिक किंमत साठ आहे. तर आता एकक स्थानी वाय आहे म्हणजे येथे वाय आहे, तर मग दशक स्थानी काय येईल? थ्री एक्स. थ्री एक्स म्हणजे काय होईल? सिक्स्टी बरोबर थ्री एक्स, म्हणजे थ्री एक्सची व्हॅल्यू काय येईल? साठ. यावरून एक्सची व्हॅल्यू काय येईल? साठ भागिले तीन बरोबर वीस. नेक्स्ट, येथे मित्रांनो टू पी प्लस क्यू ही दोन अंकी संख्या सतरा आहे, म्हणजे टू पी प्लस क्यू ही व्हॅल्यू किती दिली आपल्याला? सतरा आहे. जर एकक स्थानी सात असेल, समजा एकक स्थानी सात म्हणजे क्यूची व्हॅल्यू आपण काय घेणार? सात घेणार आणि प्लस टू पी जशाच तसे इक्वल टू सतरा. आता यावरून पीची व्हॅल्यू काढता येईल आपल्याला, म-, म्हणजे काय होईल? टू पी इक्वल टू सतरा, हे सात या साईडला मायनसमध्ये जातील, therefore two P equal to सतरातून सात गेले तर दहा राहतील. यावरून पीची व्हॅल्यू काढता येईल आपल्याला, पी बरोबर दहा भागिले दोन म्हणजे काय होईल? पाच. पीची व्हॅल्यू किती येईल? पाच. तर पाच आपला तीन नंबरचा ऑप्शन तिसरा पर्याय करेक्ट आहे. आता येथे आपल्याला असंही करता येईल, दोन अंकी संख्या सतरा दिलेली आहे, सतरा बरोबर आहे. सतराला आपण याची स्थानिक किंमत सात होईल, परंतु याची स्थानिक किंमत दहा होईल, बरोबर आहे. दहा आणि सात सतरा होतील. जर एकक स्थानी सात असेल, एकक स्थानी सात आहे म्हणजे ही क्यूची व्हॅल्यू येईल आणि ही काय येईल? टू पीची येईल. टू पीची म्हणजे टू पी इक्वल टू काय होईल? टेन होईल. त्यावरून पीची व्हॅल्यू काढता येईल, दहा भागिले दोन म्हणजे काय होईल? पाच. मित्रांनो सातव्या प्रश्नात आपल्याला फाईव्ह स्टार फोर स्टार या संख्येत ह्या स्टारच्या जागी समान अंक आहेत, म्हणजे येथे जो अंक आहे तोच अंक येथे पण आहे. त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक, या दोन संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक म्हणजे स्टारच्या ठिकाणी जो अंक येईल त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती दिलेला आहे? दोनशे सत्त्याण्णव आहे. तर आपल्याला स्टारच्या जागी म्हणजे ह्या फुलीच्या जागी काय येईल तो अंक आपल्याला शोधायचा आहे. आपल्याला ऑप्शन चार दिलेले आहेत, आपण एक एक अंक टाकून चेक करू, असंही करता येईल आपल्याला. आपण काय करू, येथे पहिले स्टारच्या ठिकाणी वन प्लेस करू, म्हणजे नंबर कसा होईल तो एक्कावन्न एक्केचाळीस होईल, बरोबर आहे. वन प्लेस केला आपण स्टारच्या ठिकाणी, नंबर आपला कसा आहे फाईव्ह स्टार फोर स्टार. स्टारच्या ठिकाणी आपण आता फक्त वन वन प्लेस केलेला आहे. तर आता याची स्थानिक किंमत एक येईल आणि ह्या एकची स्थानिक किंमत शंभर होईल, बरोबर आहे. दोघांचा डिफरन्स किती येईल? शंभरमधून एक गेला नव्याण्णव येईल. आपल्याला किती दिलेला आहे डिफरन्स? दोनशे सत्त्याण्णव, म्हणजे एक आन्सर नाही आहे आपलं. आता फाईव्ह चेक करू आपण. फाईव्ह म्हणजे येथे स्टार आहे तर आपण येथे फाईव्ह पुट करणार, येथे फोर आणि येथे फाईव्ह पुट करणार, दोन्ही ठिकाणी फाईव्ह पुट करू. स्टारच्या ठिकाणी फाईव्ह पुट केला आपण तर याची स्थानिक किंमत काय होईल? पाचशे होईल आणि याची स्थानिक किंमत पाच होईल. दोघांची वजाबाकी केली तर काय होईल? पाचशेमधून पाच गेले चारशे पंच्याण्णव येईल. आपल्याला आन्सर काय दिलं आहे? दोनशे सत्त्याण्णव, म्हणजे हा पण जमणार नाही. आपण दोन पुट करून पाहू. पाच, येथे दोन, चार आणि येथे दोन. तर याची स्थानिक किंमत काय होईल? दोनशे होईल. याची स्थानिक किंमत दोन होईल. दोघांची वजाबाकी केली, दोनशेतून दोन गेले एकशे अठ्ठ्याण्णव. हे पण दिलेलं नाही आपल्याला. आता तीन पुट करून पाहू आपण. पाच स्टारच्या ठिकाणी तीन आणि चार स्टारच्या ठिकाणी तीन. आता याची तीनशे येईल स्थानिक किंमत आणि या नंबरची तीन येईल. दोघांची जर वजाबाकी घेतली आपण, तीनशेतून तीन गेले किती राहतील? दोनशे सत्त्याण्णव. दोनशे सत्त्याण्णव म्हणजे आपला ऑप्शन नंबर चार करेक्ट आहे. चारला आपण डार्क करणार. इथं काय येईल? तीन. अंक तीन आहे, ऑप्शन आपला चौथा आहे. समजले मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.